पार्थ, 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 तो बस सर ये भेट येणार आहे बोलतोय आपण करतोय रेवेंद्र पाटील पाटील ना अशी आवाज मध्ये मनीष बडिया प्लीज बात बोलतोय

चाळीस हजार रुपयाला लागतं असं त्या सामान्य म्हणजे कन्स्ट्रक्शन लायसन्स आणि अपुमन्सी म्हणून पेंडन मला दिसतं ते टिकत असतो चाळीस हजार रुपये तितकेच पैसे लोकांच्या अंतर्गत भरपाचे आणि घर कायमचे परमनंट करपाचे म्हणजेच आमका कोणूच केन्ना नोटीस काढूंक शकलो ना शेजारा गाड्या झगडी सुद्धा जरी झाली जाल्यार तो कंप्लेन दिली जाल्यार त्या घरात नोटीस येवचे ना भाव भाव मदीं झगडी जरी जाली जाल्यार घर डेमोलीश कर म्हणून तो नोटीस काडूंक शकचो ना कायमचो प्रश्न मिटोवपाक जाय एकदाच मिटोवपाक जाय गोंय स्वतंत्र जाल्या उपरांत त्रिसश्ट वर्सां उपरांत म्हणजे कुळ कायदो आनी मुळकार कायदो हाज्या उपरांत सगळ्यांत व्हडलो रिफॉर्म जर कितें आसत जाल्यार तो म्हजे घर ही स्कीम म्हजे घर ही स्कीम आमी सगळ्या लोकां खातीर काडला हिंदू मुस्लीम कॅथलीक एस टी एस सी ओ बी सी सगळे तितून कोणूच फाटीं उरचो ना जनरल कॅटेगरी तो मनीस किंवा ना जीएसटी कोणतो ना सगळ्या म्हाका खबर हा गोयात वेगवेगळ्या जाग्यार वेगवेगळे प्रॉब्लेम आसा कोणाच्या भाटाराच्या जागेचा आणि आणि खगेचं हे सगळे लोक एकोणीशा बहात्तरा मध्ये असलेल्या सगळ्या लोकांची घरां ही रेग्युलर जाऊन वतली हांव तुमकां विश्वास दिता त्या खातीर एकूच याद दवरपाक जाय हेका विरोध कोणी केला तो हेका विरोध केला त्या मनशान तो याद दवरात कारण आतां वाटूक फॉर्म वाटूंक म्हणटा आमकांय फॉर्म दी म्हणतात ते लोकांचे भरून येतात त्या सगळे पण तुम्ही लक्षात जाय भारतीय जनता पार्टीचे सरकार ज्या सामान सामान्यातल्या सामान्य खातीर काम करता सातत्यानं आणि पहिले फाटी चितला की हय आमकां रेग्युलरायज करून जे असा पण ही जाय म्हणून हे आम्ही म्हजे घरी योजना हाडल्या त्या सगळ्या तुमचो सगळ्यांचो तेंको तेको आनी आणि आपले घर हे कायमचे जसे म्हणटा की फुडल्या जनरेशना खाती सुद्धा हे रितसर करून दवरचे आमचे स्वप्न साकार जावचे म्हणून माझ्या सरकारात म्हजे घरी योजना हाडल्या तुमचो सगळ्यांचो तेको तुमचो सगळ्यांचो मोग हो माझ्या सरकारा खाती असोच आसचो आसतलो काय ना आसतलो जाल्यार माझ्या बरोबर घरी आज करून भारत मता गे वंदे वंदे मोदीजी आपागे उडो मोदीजी आपागे उडो खूप धन्यवाद तुमच्या सगळ्या घरांची म्हणजे आमची को प्रॉपर्टी असतात दहा घराची वाटे करून दिले आम्ही पण डिवाईड करू ना त्या घराचे म्युटेशनही करू ना आपण जाय जाय ते आपण वाटून घेतलं तरी घराबाहेर जाय काय ना आणि त्यांना सर्व्हे म्हणजे कोणीच त्यांना त्या घरात लायसन्स काढू ना आमचे गावात घर आम्ही म्हणतात आडोपा येऊपी कोण आहात कोण ना आता जर कोणी चुकून घालीत तर ते घर आपल्याच जागेत बांधलेले घर सुद्धा इल्लीगल घर जातात ते घर लिगल कर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा पैकी बांधलेले घर तुमच्याच जागे जरी घर ते रुका म्हणजे रेग्युलरायझेशन ऑफ अनऑॉरायज कक्शन दोन हजार चौदा पास केला तुमच्याच जागेचे पेपर वन हंड्रेड फोर्टी घर त्या नंबर लाईट बिल उदक बिल लाय आणि सबमिट करा तुमच्या फॅमिलीच्या पैकी कोणी ऑब्जेक्शन दिले ना तर ते घर आम्ही डायरेक्टली कायदेशीर करून तुमच्या नावावर करून देतले हे कसलीच फाईन घेणार तुम्हाला जितके पैसे लीगल घर बांधकाम जाय पडतं तितकेच पैसे तुम्ही भरपाचे कंस्ट्रक्शन खातिर असले किंवा ते खातिर असले जे पैसे पडतात ते पैसे मात भरचे पडतले आम्ही कोणाकड सोडिना जे सरकारचे पैसे बुडून आम्ही कायदो हाडू ना पहिल्या सरकारच्या तिजोरीत पैसे घालून हातूतल्या फायदो करून देतात आमचे इतकेच म्हणणे असा अरे जर आलवारात त्यांना घरां बांधल्या भाटकारच्या जागे जेव्हा घरां बांधल्या जर गव्हर्मेंट प्रॉपर्टीत घरां बांधल्या ती घरात म्हणताची तर आणि म्हणून ते लोक खेळले आणि त्या लोकांची घरां जर कायदेशीर झाले ना लोकांनी किती करत म्हणून सरकारनं घर कायदो हाडला आणि म्हणजे कायदो हडता असताना सामान्य मनशा काणकोण पर्यंत हा काल सांगतो काल सकाळी काणकोण आशिल्लो जे हज्यापेक्षा टप्पल गर्दी कारण रवींद्र भवन हजाराच्या पेक्षा चढ लोक जातात काणकोणात अशीच गर्दी आशिली की ज्या निमित्तानं प्रत्येकाला दिसतं आज आपलं घर हे कायदेशीर घर म्हणून प्रत्येक जण व फॉर्म घेऊन भोवता त्याला लागून आम्ही आज फॉर्म देतले प्रवीणात एक सांगला की ऑफिसात या म्हणून आताच सांगला कारण ऑफिसांनी तुम्ही सगळेजण फॉर्म घ्यात प्रवीणच तुमच्या घराकडे येतो जे तुमच्या पंचायतीत येतो प्रवीण त्याचा सगळं स्टाफ आमचा डेप्युटी कलेक्टर मामलेदार हे सगळेजण तुमच्या पंचायतीत कार्यक्रम ठरतो पहिली दीस कळटलो की ह्या दिसा तुमच्या पंचायतीत कार्यक्रम असा फॉर्म भरपाचो ॲफिडेविट भरपाचो रेजिडन्स सर्टिफिकेट काढपा सगळे जाल्यार कितें असं खबर सकाळी उठून इतके लोक जर माझ्या प्रवीणच्या ऑफिसात वतात मला फोन करता आता सगळे लोक येऊ म्हणटा किती हां त्या तुम्ही गडबड पद्धतीने सांगताना सांगले सगळे पयशे भरून काहीच विचारना ओके okay. ते जे असं प्रत्येक पंचायतीत वच करत इतक्या स्टाफाक जाऊन पंचायतीं कार्यक्रम आमच्या डेप्युटी कलेक्टर आणि सगळे सपोर्ट करतले फक्त तुम्ही एकच काम करा चढान चढ आपली अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा जी सर्टिफिकेट लागता ती तुम्ही मामलेदाराकडे चलात तो फॉर्मेट देतो कसं अप्लाई करतो ती रेजिडंस सर्टिफिकेट काढून दोला तुम्हाला चला तर एफिडेवीट एक दिवस मारून तो फॉर्मॅटू बी तुमच्या मामलेदार आणि प्रविणच्या ऑफिसातल्या फॉर्मेट मिळतो गव्हर्मेंट लँडा खंच कस्टोडियन कम्युनिझा लँडा आमच्या ट्वेंटी पॉईंट सगळे एफिडेवी देतले ते ॲफिडेवीट मारून दोला तुमचा फॉर्म तुमच्या हाऊस टेक्स रिसिप्ट उदक्याच्या बिल लायटीची झेरॉक्स झेरोक्स मारून फॉर्म रेडी करून तुमका फावटी मारपाच्यो गरज ना मामलेदार ऑफिस आणि डेप्युटी कम्युटर ऑफिस थंडी फॉर्म वगडात रिसीव करून घेतले तो चेक करतले आणि फॉर्म रिसिव्ह करतले फल्या सांगा सगळ्या जणांक हे फॉर्म भरपाच्या भरपचे आह तच्या फुडल्या सांगा सगळ्या जणांना ही सलदी हटपच इन्क्लुडींग प्रायव्हेट जागे असलेले कारण आम्ही आमच्या गावांनी जर पळत जे दहा जणांची प्रॉपर्टी आहात दहाय जणांची नावं आहात आणि घरा दोनशे जणांनी बांधलेली आहात त्या दोनशे जणांना घरां रेग्युलर करण्याची संधी एकमेकांचे खसरू केसी न घालता जर दोनशे जणांनी ठरले असा ती घरां आम्ही वांगात रेग्युलरायज करून घेऊया म्हणून आम्ही जर ती आप ही घरांगळी अशा पद्धतीची वेगवेगळ्या जाग्यांनी असलेली सगळी घरां ही सगळी घरां जी ही घरां कायदेशीर जातली हे तुमचा विश्वास दिला आणि ही घरां कायदेशीर जो सपोर्ट जाय व सरकाराकडल्यानं आमदाराकडल्यान सगळ्यांक मेळटलो जरी तुमच्या मनात वेगवेगळे प्रश्न असं तुम्ही पहिली फॉर्म भरात तुमका फॉर्म भरता असताना जे डिफिकल्टीज असा मामलेदार डेप्यटी कलेक्टर हे सगळे तुम्हाला सांगतले खूप फॉर्म कोणी भरप कसो ते गाईड करतले आणि आमच्याकडे वेगळं असतो ना ते सांगा खात्री तुम्ही एक आता पैसे कितचे पडत कोणी मामलेदार जो जो सांगला पण गरमेंट लँड कोमनिजाज लँड हाच्या खातीर जागे पैसे भरपाचे पहिली ते वेगळे ते झाल्या उपरात कोमदाजीचे आणि गरमेटची लँड आम्ही जसं म्हटलं तीस हजार रुपया किंवा ट्वेंटी पॉईंट प्रोग्रामात पाच हजार रुपया भरून लँड तुमच्या नावावर झाली रोखाच्या अंतर्गत तुमचे घर कायदेशीर करपाक परत तुम्ही दुसरा फॉर्म भरून ते घर तुमच्या कायदेशीर करपाक जाय तेका मेळ आणि ते घर त्याला रिपेअर करून मिळणार जाल्यार कसे जातले आणि ते घर फाला सकाळी फॅमिली वाढल्या म्हणून म्हणून तेका ग्राउंड प्लस वन बांधून जाय जाल्यार मिळणार जाल्यार किती जातले ते तरी खंय वयतलो आणि मूळ गोयकारांक गाव सोडून वयतलो आपलो गावांच जर ते रिपेर करतो परत मोडून बांधतो जर ते मोडून जर बांधूक मेळान उपयोग तर गावात गावकरी आता खूप वयतो गायातलं ते मिळते म्हणून एकोणीसशे बहात्तरा पहिली घर हे घर गर, कायदेशीर घर असं हे सांगपाक आम्ही दोन तरेचे फॉर्म भरपाक लायल्या एक फॉर्म तुम्ही भरून डेप्युटी कलेक्टराकडे दिवप त्याला तुम्ही मनएल फोटी लावत हाऊस ओन पाय म्हणून जे तुमचे घर ह्या वेग चौदा उतरात असा ते सगळे असा आणि दुसरे घर मार्क केले तो प्लॅन लाव हाऊस टॅक्स रिसीव लाव इतकेच लावून तुम्ही डेप्युटी कलेक्टरकडे देतले डेप्युटी कलेक्टर, कलेक्टर तुमच्या खातीर एक सनद सर्टिफिकेट आज्याच्या नावावर जरी ती जागा असली हाऊस ओन कोण तो गोविंद दीता आणि आता असा तो कोणतं विश्वास नाही सुद्दां विश्वास जे ज्या नावांना सनद सर्टिफिकेट डेप्युटी कलेक्टर इश्यू करतो खंयसरूच कटकटी करिनास तर फक्त एक हजार रुपया भरल्या तुमकां सगळ्या जाणांक ती सनद सर्टिफिकेट ही मेळटली ती सनद सर्टिफिकेट घेतल्या तुमी पंचायतीत आनी म्युन्सिपल्टिटीत फॉर्म आनी ती सनद सर्टिफिकेट लावपाची आपली हाऊस टॅक्स लावून लायटीचे बिल लाव आणि डायरेक्टली म्युन्सिपल्टिटी वा पंचायती दिवपाची तुमका पंचायत आणि म्युन्सिपाल्टी तुमचे घर या सर्वे नंबरान असा या प्लॅनाचे हंगा असा ते घर कायदेशीर घर म्हणून सर्टिफिकेट दिली फक्त एक हजार रुपया भरून देऊ जाय काय नका कायदेशीर <laughs> सांगताय <दंदाएगा ना> काय नका हा <laughs> आणि ते करपा खातीरूच आमचे म्हजे घर ही स्कीम असा निदान आमच्या जाणट्यांची घरां आपल्या पणज्यान बांदलेले घर आजाद बांदलेले घर त्या कायदेशीर घर असा म्हणून पहिले फावटी सर्टिफिकेट आमच्या सरकार दिता आणि ती दिल्ली थोड्या पार्टी नाका हा स्पष्ट सांगता तांकां राजकारण्याक ही ती दिवची नाका म्हणून म्हज्या सरकारात म्हजे घर ही योजना हाडल्या की तुमचे जुने घर हे कायदेशीर जावचे म्हणून आत्ताच खासदार उलयता उलयता आसतना म्हटले हांव जर रिपेर जर करपाक जाय आसत जाल्यार कोणी म्हणटा म्हाजें घर मरे हांव रिपेर करता म्हाका आनी कितें जाय तो रिपेर करूंक वयता शेजारी काढता जरा दुसरा भाव काढता कंप्लेन स्टॉप कर आणि पंचायतीचं सेक्रेटरी वांगात त्या नोटीस काढता स्टॉप म्हणून बरोबर काय ना हां ह्यान फुढे घर रिपेअर करत जाल्यार सरळ तुम्ही पहिली कडल्यान आणि म्युन्सिपाली कडल्यान सर्टिफिकेट घेयात ती बी कशी ती सांगता हांव हो। फक्त तीन दिसांनी तुमी एक एप्लिकेशन फॉर्म पंचायतीनूच मेळटलो मेळट्लो बरोवपाचो तो एक ताका एस्टिमेट लावपा फक्त एका इंजिनियरा कडेन हांव ते एप्रूव इंजिनियर सोदता आनी स्ट्रक्चरल स्टेबिलिटी ताका आमी म्हणटा म्हणजे तें भाजता ते म्हणचें ना आनी स्ट्रक्चरल स्टेबिलिटी ताका रायली आनी हाव सॅक्स रिसीव ह्यो तीन गजाली लायल्यो कांय ना लँड ओनर कोण आसा तेजी सर्टिफिकेटीची गरज ना तेज्या एन ओसीची गरज ना कारण पूण हांव त्या घरांत वीस वर्सां रावता चाळीस वर्सां रावता आतां कित्याक एन ओसी जाय तर ती हांव रिपेर करपाक तेजी कांयच गरज ना सी ओ आणि म्युन्सिपाल्टी तुम्हाला राहते घर रिपेअर सी फक्त तीन दिसांच्या भीती देतो किती तीन दिसांनी काय जाता हां त्यांच्यानी पंचायतीच्या मिटिंगे घालपे ना पंचायत no. सेक्रेटरी okay? ती सर्टिफिकेट इश्यू करी ओ सर्टिफिकेट इशू करपाची ओके तीनुच दि विदाऊट हाऊस रिपेअर सर्टिफिकेट घर रिपेर करू वचू नाका हांव रिपेर सर्टिफिकेट घेवपाची दुसरे आम्ही पळला की आमी जर पळत जर आमच्या जुन्या घरांनी दोन दोन भाव राहतात काय ना थोडेकडे तीन सुद्धा रावतात त्या घरांनी झगडी जाता काय ना जाय नासली आता जाता हां जाणटेली म्हणतरी सुद्धा हाडल्या उपरांत जाता दिसता आता झगडी जाता झगडी कित्याक जाता सांग कित्याक जाता झगडी करून मजे घर ह्या उक्तवण्याचा सोहळ्यात आमच्या मध्ये असा राज्यसभेचे खासदार सदानशे तानोडे तुमच्या पेडणेचे आमदार म्हणजे मित्र प्रवीण आर्वेकर आमचे उत्तर गोयचे कलेक्टर अंकित यादव व्यास्पिटल डेप्युटी कलेक्टर मामलेदार बाकीचे सगळे चेअरपर्सन कौन्सिलर समोर आशिले सरपंच आणि पंच आणि मोगाळ पेडणेकर भहिणीवारे भावनं आता नंतर राज्यसभेच्या खासदार उलयता असताना कारण जे हॉल बारीक पडलो आणि दिलगिरी व्यक्त करतात पहिली कॉलेज हॉल ठरवलेलो किंवा सगळ्यांना कॉलेजीकडे व्हायचे पडतो आमदार मला आणत ठरवेल मध्ये त्यांच्या त्याच्यामध्ये डेप्युटी कलेक्टर आहे त्यामध्ये झाले आणि व हॉल सगळ्या तिथले लोक येऊ त्याला पण लोक मला डबा झालेले असतात सगळ्या लोकांना म्हणजे घर स्कीम किती हे आम्ही सांगता पहिली कळपाक लागले कळपाक लागले एक म्हणता कारण प्रत्येकाचे एक स्वप्न असतात सपोन किती असता मनीस जन्म येता असताना काही घेऊन येना आणि तो वतानाय बी काही घेऊ वचना पूर्ण आयुष्यात प्रत्येक जण एकच घर बांधता आणि विशेष करून बायल ही पहिली खबर हा घर बांधून येतात बरोबर आहे का सगळे जण आता घर प्रत्येकाक दिसता दिसतं ती सगळे रीण काढटा वस्ती जर घाट आणि सगळे करून आपले बारीकशे घर बांधता दहा पंधरा लाख खर्च करून घर बांधतात मागे ते खची जागा मेळात बांधता आपल्या कोमू प्रॉपर्टीत बांधता खूप बांधता गोव्हर्मेंट जागो मेळ बांधता आणि जे एखाद्या जे पंचायतीची जर एखादी नोटीस येली तुझे घर इलिगल म्हणून किंवा हायकोर्टाची नोटीस येईल तुझे घर इलिगल म्हणून त्यांना माझी पंचनाफ पडता आणि त्यांना ते सारे आपले पैसे फुकट गेले दिसतात आणि त्यांच्या प्रेशर वाढवला लागतं डायबिटीज वाढत थोड्या जणांना अटॅक येतात येला खोटे सांगा एक तक्रिफ टेंशन उरतं आमच्या घर के घर केत्येकचे स्वप्न किती आपण बांधलेलं घर हे म्हणजे फुडले पिळे खातीर उरचे आपलं चेडो असतो चोडू असतो ताज्या खातीर ते घर उरचे हाका लागून ते घर हे कायदेशीर घर म्हणून ते घर कायदेशीर करचे सगळी घरां आणि स्वतंत्र झाले त्रिसष्ट वर्सां आणि त्रिसष्ट वर्सांच्या उपरांत जेणे मागे घर बांधले कन्स्ट्रक्शन लायसन घेऊन पण आणि ऑकुपन्सी काढून ऑकुपन्सी घेऊन ताजे घर जे आहा ते रितसर कायदेशीर आहा आता कोण नवीन मौला बांदता हाऊसिंग ती तर आम्ही पयलींच्या घरात कन्स्ट्रक्शन लायसन आमच्याकडे ना जागो विकत घेवन न्युट्रिशन करूंक ना आम्ही जर विचारले म्हणाय तुझे घर तुझे असा म्हणून तुझ्याकडे कागदां एक म्हणजे आमच्याकडे आम्ही म्हणतात पंचायतीतली रिसिप्ट आ टॅक्स फारीक करतात हाऊस टॅक्स फारीक करतात रिसिप्ट आज्या पलीकडे आम्ही डॉक्युमेंट हा पोन घरात म्हणतात एक चौथाच्या उताराचे हाव फोन बाय कोण रमेश पेड्डेकर एक्स एक्सवाय जे त्याचे नाव असं फक्त हाऊस फोन बाय म्हणून आणि कागद असतात आणि काय कागद ना माझे लाईट बिलिंग दिली घरचा हो, डॉक्युमेंट नाही म्हणून रितसर घर असताना सांगी आमच्याकडे जुन्या घरात सुद्धा काय डॉक्युमेंट ना ते रितसर घर कायदेशीर करत आणि आतापासून बांधलेली कोणी आपल्याच जाग्यात वडले घर वातलं तो म्हणजे माझी जागा आहे घर तू कोण करी आम्ही कोण काय नो दुसरं फायदा केस घालीत तुझ्याच जाग्याने बांधलेले घर तुझे मोडून वतले आमकां मोडपच ना आम्ही कोणाची घरां बडिना कोण मोडा जो केस एकमेकांनी घालता पळ नी तो मोडता एक तर शेजारी घालता जर आपलोच दायच्या पैकी घालता घालता काय ना लोक नाका आपलोच दायज कोणतरी केस घालता म्हणून ओके तेकाच लागून सरकारान ठरले की सगळी घरां टायम कायदो करून ती घरां सगळी कायदेशीर कायदो म्हणजे आमचे योजना ವಿಧಾನಸಭೆ ಪಾ ಜಲೇ ಪೀನಿ ಪಿರೋಧ ವಿರೋಧ ಕ त्यांचे लोक येल्या उपरांत त्यांना विचारात हा फटे सांगना आता त्यांचे लोक येतले त्यांना विचारात अरे बाबा मुख्यमंत्री थे ती घरात कायदेशीर करतालो विरोध किया करताले आणि आता येल्यात काय म्हणून हे विचारपाची गरज असा ते सगळे आणि आता परत ते सांगता खबर घरां आमी कायदेशीर करून उठल्या पण नी की भयलांची पण तुम्ही कोण तर तुम्ही कोण तुम्ही गोयकार न्हू त्यांना सांगपाची गरज असा पेटल्या नव्याण्णव टक्के गोयकार असा असा काय नाकात लागून त्यांना सांगपाची गरज असा आम्ही जे म्हणतात पण न म्हणत भिवपाची गरज ना आता कोणीच घरा खातीर भिवपाची गरज ना आणि हेच सांगा आयज हांव पेडण्या आला वेगवेगळ्या प्रकारची घरां असता जे विरोध करताले करता सांगा आपले एकोणीश्या बहात्तरच्या पहिली जे घर एकोणीसशे बहात्तर कित्याक सर्वे एकोणीसश्या बहात्तरां जाल्लो ताच्या जा उपरांत परत सर्वे जाऊ ना दाटेले जे हा पहिली फाटसून ताका सगळ्या जणांना खबर तेन्ना ते सर्वे केलो प्लॅन पार्क केले तुझे घर हांगा हा एक चौदाचा उताराचे किती चौदा एकशे चौदा उताराचा नंबर दोन

दे राज्याचे mm -hmm> मुख्यमंत्री तो, ती फॉर्म सकल मिळतली जे फॉर्म मिळली जुम्ही माझ्या ऑफिसांसून घेऊन ती फायल रेडी करून ती देतली किंवा जे पण तुम्हाला सर्व प्लॅन पैसे दिवचे पडतात वन एन फोटी फॉर्म काढचे पडतले ते काढचे पडत पैसे दिवचे पडतात ते पैसे दिवपचे ते सगळे पेय हा करतलो जे पय सर्वे प्लॅन 1 इन 14 फॉर्म तुना फॉर्मा भर बर, भरून दिऊपाक तुमची ती फाइल रेडी करून ते रेडी करून तुमच्याकडे दितले तकलावन एज जे पय कितलो या हा कितलो माझा तुमका सगलो सपोर्ट असतो तकलावन तुम्ही माझ्या ऑफिसम येऊ की तुम्ही जा आणि एकदा तुम्ही लाभ घेतो जे आई सामच्या डायनेमिक सीएमआर या बारेन मध्ये काम केल्या देवांदेका बरोबर असत आशीर्वाद दिवस आणि ते एजी पुढे काम असत

जिथे विश्वास तिथेच नाव पेडणे लाईव्ह निवृत्ती शिरोडकर लाईव्ह अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडणे लाईव्ह निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा